औरंगजेबाच्या कबरीवरून नागपुरात जमाव आक्रमक, जाळपोळ, दगडफेक, मुख्यमंत्र्यांकडून शांततेचं आवाहन. नागपूरमधून एक मोठी बातमी समोर येते आहे. औरंगजेबाच्या कबरीवरून आता वाद चांगलाच पेटलेला आहे. नागपुरात दोन गटामध्ये तुफान हाणामारी झालेली आहे. नागपूरच्या महाल परिसरात औरंगजेबाच्या कबरीवरून राडा झालेला आहे. दोन गट आमनेसामने आल्याचं पाहायला मिळतंय. वाद टोकाला पोहोचला आणि दोन्ही गटामध्ये दगडफेक सुरू झाली. दगडफेकीत पोलीस जखमी झालेत. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या आहेत. दोन्ही गटांनी केलेल्या दगडफेकीत अनेक वाहनांचं मोठं नुकसान झालेलं आहे. दरम्यान या घटनेनंतर आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी शांततेचं आवाहन केलंय. नागपुरातील महाल परिसरात दगडफेक आणि तणावपूर्ण स्थिती निर्माण झाल्यानंतर पोलीस प्रशासन परिस्थिती हाताळत आहे. या परिस्थितीमध्ये नागरिकांनी प्रशासनाला संपूर्ण सहकार्य करावं असं आवाहन मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केलेलं आहे. आपण सातत्यानं पोलीस प्रशासनाशी संपर्कात असून त्यांना नागरिकांनी सहकार्य करावं. नागपूर हे शांतताप्रिय आणि एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होणारं शहर आहे. अशावेळी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, प्रशासनाला सहकार्य करा, असंही यावेळी devendrafadnavis यांनी म्हटलेलं आहे.
नागपूरच्या महाल भागामध्ये जी काही घटना घडलेली आहे ती अतिशय अयोग्य आहे. अशा प्रकारे जमाव जमा होऊन दगडफेक होणं हे अत्यंत चुकीचं आहे. माझी तमाम नागपूरकरांना विनंती आहे की सर्वांनी कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करावं. नागपूर शहर हे एकोप्याने राहणारं शहर आहे, त्यामुळे कोणीही शांतता भंग करू नये. मी स्वतः या परिस्थितीवर पूर्ण नजर ठेवून आहे. नागपूरच्या पोलीस आयुक्तांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जे दंगे करत असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. पोलिसांवर जर कोणी हमला करत असेल तर ते देखील अतिशय गांभीर्याने घेतलं जाईल. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की या ठिकाणी सर्वांनी शांतता ठेवावी.